नमस्कार. भारतीय संस्कृतीचा विसर पाडू नका, भारतीय संस्कार विसरू नका. भारतीय संस्कृती ही सर्वात श्रेष्ठ आहे, जगात श्रेष्ठ आहे, जगात महान आहे. भारतीय संस्कृतीची विचारधारा ही उच्च आहे, सर्वोत्तम आहे, दर्जेदार आहे. भारतीय संस्कृतीचे मूल्य, तिचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे, अपरंपार आहे. म्हणून भारतीय संस्कृतीची विचारधारा अनमोल आहे, अमूल्य आहे, मूल्यवान आहे. कारण आपला भारत देश हा संस्काराचा देश आहे, चांगल्या संस्काराचा देश आहे. म्हणून आपले भारतीय संस्कार विसरू नका, आपल्या भारतीय संस्काराचा विसर पाडू नका, भारतीय संस्कृती विसरू नका. भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे, मूल्यवान आहे, अनमोल आहे. हा अनमोल ठेवा आहे. भारतीय संस्कृती हा अनमोल दागिना आहे, अलंकार आहे. म्हणून या भारतीय संस्कृतीचं महत्त्व विसरू नका, याचं मूल्य विसरू नका. भारतीय संस्कृती किती महान आहे हे लक्षात घ्या. म्हणून भारतीय संस्कृतीला विसरू नका. पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करून या विदेशांचं अनुकरण करून तुम्ही या संस्कृतीला विसरू नका, या संस्कृतीचे संस्कार विसरू नका. तुम्ही विसरू नका, तुमच्या मुलांनाही विसरू देऊ नका. कारण भारतीय संस्कृतीचा अभ्यास जगामध्ये केला जातो, विचारधारा जगामध्ये प्रवाहित केली जाते, जगामध्ये वाहत आहे. म्हणून या भारतीय संस्कृतीचे विचार, या भारतीय संस्कृतीचे संस्कार तुम्ही विसरू नका. किती मूल्यवान आहे, किती अनमोल आहे, किती अनमोल ठेवा आहे. एक खजिना, एक अलंकार, एक दागिना ही भारतीय संस्कृती आहे, एक अनमोल ठेवा आहे. म्हणून ही भारतीय संस्कृती विसरू नका, भारतीय संस्कृतीचे संस्कार विसरू नका. परंतु आज सर्वांना या भारतीय संस्कृतीचा विसर पडलेला आहे. भारतीय संस्कृतीचे संस्कार सर्वजण विसरत आहे. आजच्या आधुनिक काळात, आजच्या कलियुगात, आजच्या संगणक युगामध्ये माणूस या संस्कृतीचे सर्व संस्कार विसरत आहे. तो पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करून, विदेशांचं अनुकरण करून तो आपल्या भारतीय संस्कृतीचं महत्त्व कमी करत आहे, मूल्य कमी करत आहे, तिची महानता कमी करत आहे.
परंतु असं करू नये. आपला भारत देश महान आहे ते या भारतीय संस्कृतीमुळे. म्हणून या भारतीय संस्कृतीचं मूल्य कमी करू नका. आपल्या भारत देशाविषयी अभिमान ठेवा, या भारतीय संस्कृतीशी अभिमान ठेवा. म्हणून या भारतीय संस्कृती संस्कार विसरू नका. तुम्हीही विसरू नका, आपल्या मुलांनाही विसरू देऊ नका. परंतु आज मनुष्याने त्याच्या सर्व बाबतीत बदल केलेला आहे. सर्व गोष्टीमध्ये त्याने बदल केलेला आहे. त्याच्या खाण्यापिण्याच्या बाबतीत, त्याच्या कपड्याच्या बाबतीत, राहण्याच्या बाबतीत, त्याच्या राहणीमानाच्या बाबतीत, तसेच त्याच्या बोलण्याच्या बाबतीत, त्याच्या वागण्याच्या बाबतीत, सर्वच बाबतीत मनुष्याने बदल केला आहे. पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करून त्याने बदल केलेला आहे आणि भारतीय संस्कृतीचं महत्त्व तो विसरला आहे. परंतु असं करू नये. भारतीय संस्कृती विसरू नका, भारतीय संस्कृती संस्कार विसरू नका. तिचं मूल्य जाणा, तिचं महत्त्व जाणा आणि मुलांनाही भारतीय संस्कृतीची ओळख, तिचं मूल्य, महत्त्व, महानता, श्रेष्ठपणा जाणून द्या, त्यांची ओळख करून द्या आणि मुलांनाही चांगले संस्कार लावा. प्रथमतः तुम्ही आधी या संस्कृतीचा विसर पाडू नका. तुम्ही जागे व्हा, जागृत व्हा आणि या भारतीय संस्कृतीची महानता लक्षात आणा, लक्षात ठेवा आणि त्या भारतीय संस्कृतीच्या विचाराप्रमाणे, त्या विचारधाराप्रमाणे वागा. प्रथमतः आधी तुम्ही भारतीय संस्कृतीचे विचार, भारतीय संस्कृती संस्कार ठेवा, त्या संस्काराची मूल्य ठेवा आणि नंतर आपल्या मुलांना तिचं महत्त्व पटवून द्या, तिची महानता पटवून द्या, तिचा श्रेष्ठपणा पटवून द्या. नंतर ते म्हणजे त्या मुलांना चांगली सवय लागेल, व्यवस्थितपणा लागेल, पद्धतशीरपणा लागेल आणि आपली भारतीय संस्कृती टिकून राहील. म्हणून विचार करा मित्रांनो, भारतीय संस्कृतीला विसरू नका, भारतीय संस्कृतीचे विचार विसरू नका. आज मनुष्य खूप प्रगतशील झालेला आहे, खूप प्रगती झाली आहे, मानवाने खूप प्रगती केलेली आहे, खूप विकास केला आहे. त्याने प्रत्येक क्षेत्रामध्ये लक्षणीय प्रगती केलेली आहे, खूप बदल झालेला आहे आज.
तो खूप हुशारही झालेला आहे, तो खूप ज्ञानी झालेला आहे, त्याने अनेक क्षेत्रामध्ये प्रगतीही केलेली आहे, तो पुढे गेलेला आहे, प्रगती विकासाच्या बाबतीतही पुढे गेलेला आहे, विज्ञान फार पुढे गेलेलं आहे. परंतु या प्रगतीबरोबरच त्याला अधोगती येत आहे, त्याला अनेक अडचणी येत आहे, अनेक समस्या येत आहे, तो अहंकारी बनत आहे. आणि या प्रगती विकासाबरोबरच तो भारतीय संस्कार, भारतीय संस्कृती विसरत आहे. त्यामुळे त्याला अडचणी, संकट, अधोगती येत आहे, त्याची अधोगती होत आहे, त्याला अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. कारण आज जशी चांगले माणसं आहेत तशी वाईटही आहेत आणि या वाईट लोकांमुळे, या मूर्ख नालायक लोकांमुळे, या ढोंगी पाखंडी लोकांमुळे जनसामान्याचं जीवन, चांगल्या माणसाचं जीवन कठीण झालेलं आहे. ते भारतीय संस्कृतीचे संस्कार विसरल्यामुळं, भारतीय संस्कृती विसरल्यामुळं असं होत आहे. अशा भारतीय संस्कृतीचा विसर पडल्यामुळं, भारतीय संस्कृती संस्कार विसरल्यामुळं मनुष्याला अनेक अनेक संकटांना, समस्यांना, अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. म्हणून त्याने भारतीय संस्कृतीचे संस्कार विसरू नये, भारतीय संस्कृतींना विसरू नये. त्याने त्याचं आचरण करावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं, चांगलं राहावं. खाण्यापिण्याच्या बाबतीत त्याने काळजी घ्यावी, कपडे घालण्याच्या बाबतीत त्याने काळजी घ्यावी, राहण्याच्या बाबतीत त्याने काळजी घ्यावी, बोलण्याच्या बाबतीत त्याने काळजी घ्यावी, योग्य बोलावं, योग्य असावं. ईश्वरावर श्रद्धा ठेवावी, नितांत श्रद्धा ठेवावी, ईश्वरांचं नामस्मरण करावं, रोज मंदिरात जावं, प्रार्थना करावी, ध्यानमग्न राहावं. ईश्वरांसाठी 15-20 मिनिटं तरी वेळ द्यावा. सर्व त्याने व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे करावं. त्याने भारतीय संस्कृती विसरू नये, भारतीय संस्कृती संस्कार विसरू नये. परंतु मनुष्य आज सर्व विसरून जात आहे. तो आज स्वार्थी बनला आहे, कपटी बनला आहे, उद्धट बनला आहे, अहंकारी बनला आहे आणि अनेक संकटांना तोंड देत आहे. त्याच्यापुढे अनेक संकट येत आहेत, अनेक अडचणी येत आहेत, अनेक समस्या येत आहे. त्याचं जीवन सुखी नाही. याचं कारण म्हणजे भारतीय संस्कृतीचा पडलेला विसर होय. आणि या ज्याने ही सृष्टी निर्माण केली अशा परमेश्वरांकडे, अशा ईश्वरांकडे केलेलं दुर्लक्ष होय. जर ईश्वरांची, परमेश्वरांची मनातून सुद्धा, अंतःकरणातून जर प्रार्थना केली, ईश्वरांचं नामस्मरण केलं तर ईश्वर काही कमी करणार नाही, तुम्हाला कोणतेही संकट येऊ देणार नाही, तुम्हाला कोणतीही अडचण येऊ देणार नाही. फक्त देवासाठी 15-20 मिनिटं तरी टाईम द्या, वेळ द्या. 15-20 मिनिटं तरी त्यांचं नामस्मरण करा, आराधना करा, प्रार्थना करा.
आणि तुमच्या हातून काही चुकलं असेल, काही चुका झाल्या असतील, काही वाईट घडलं असेल, त्याबाबत ईश्वराला माफी मागा आणि पुन्हा अशा चुका करणार नाही, कदापि करणार नाही असं आश्वासन द्या आणि पुन्हा त्या चुका करू नका. नाही तर माफी मागसाल, नंतर पुन्हा चुका करसाल, असं करू नका. म्हणून ईश्वराला माफी मागा आणि त्या बदल्यात पुन्हा चुका करू नका. चांगली प्रार्थना करा, ईश्वराचं नामस्मरण करा. ईश्वराच्या नामस्मरणामध्ये अपार विस्तीर्ण अशी शक्ती आहे, अलौकिक शक्ती आहे. ईश्वराचं नामस्मरण केल्यानं मन प्रसन्न होते, तन प्रसन्न होते, चेहऱ्यावर तेज येते. मंदिरात गेल्याबरोबर प्रसन्नता होते, मन प्रसन्न होते, मन प्रसन्न होते, सुख मिळते, अलौकिक सुख मिळते, आनंद मिळतो, समृद्धी येते, जीवन आनंदी, रंगमय, सुंदर होते. बघा, ईश्वराच्या मंदिरात गेल्याबरोबर प्रसन्नता होते की नाही? प्रसन्न वाटते की नाही? मंदिरात गेल्याबरोबर तुम्हाला प्रसन्नता वाटते, सुख मिळते, अलौकिक आनंद मिळतो, तुमच्या मनाला समाधान वाटते, तुमचं दुःख, मनातलं दुःख, विरह, संकट काही असो दूर निघून जातं, विघ्न टळतं. म्हणून जर देवाला, ईश्वरापुढे शुद्ध मनाने, शुद्ध अंतकरणाने मनपूर्वक जर प्रार्थना केली, ईश्वरांचं शुद्ध मनाने अंतपूर्वक जर नामस्मरण केलं तर तुमच्या सर्व अडचणी, तुमचे सर्व दुःख, सर्व संकट दूर होतील आणि तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, तुमच्या चेहऱ्यावर तेज राहील आणि तुमचं जीवन सुखी होईल, समाधानी होईल. म्हणून ईश्वराचं नामस्मरण करा आणि त्याचबरोबर भारतीय संस्कृतीचं महत्त्व ओळखा, जाणा, भारतीय संस्कृती संस्कार विसरू नका. आज मनुष्य कपड्याबाबतीत दुर्लक्षपणा करीत आहे, तो कसाही पोशाख घालत आहे, भारतीय पोशाख तो घालत नाही, कशा प्रकारचा पोशाख तो पण घालत आहे, स्त्री असो पुरुष असो. साडी ही स्त्रीचं भूषण आहे, स्त्रीची शान आहे, स्त्रीचा मान आहे. साडी घालणे म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे. साडी, चैन, हातात बांगड्या, कपाळावर कुंकू, पायात चैन यांनी स्त्री किती शोभून दिसते, लक्ष्मी दिसते, लक्ष्मीची रूप दिसते. म्हणून या मातेंनी, स्त्रियांनी साडीचा पेहराव म्हणजे साडी घालावी आणि आपली संस्कृती विसरू नये, आपले संस्कार विसरू नये. कारण स्त्री ही साडी, कुंकू, हातात बांगड्या, चेन यांनी शोभून दिसत असते. म्हणून याचं अवलोकन स्त्रियांनी करावं, पुरुषांनी सुद्धा करावं. स्त्री पुरुष यांनी भारतीय संस्कृतीचं महत्त्व ओळखावं, महत्त्व जाणावं आणि भारतीय संस्कृतीला विसरू नये, संस्कार विसरू नये. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत सुद्धा आपलं घरचं जेवण, आपलं घरचं भोजन उत्कृष्ट असतं, चांगलं असतं, सुंदर असतं. घरच्या जेवणामध्ये एक चव असते, घरच्या जेवणामध्ये एक प्रेम असते, घरच्या जेवणामध्ये एकता असते, घरच्या जेवणामध्ये आनंद असतो, घरच्या जेवणामध्ये तृप्ती असते, घरच्या जेवणामध्ये सर्व सुख मिळते. सर्वांनी एकत्र बसून घरी जेवण करत असताना जेवढा आनंद होतो, जेवढी तृप्ती मिळते, जेवढं समाधान होते, तेवढं बाहेरच्या जेवणात होत नाही. म्हणून सर्वांनी आपल्या घरचं जेवण करावं, घरचा आहार घ्यावा, सर्व लेकराबाळासोबत जेवावं, पद्धतशीर जेवावं, व्यवस्थितपणे जेवावं आणि घरचा आहार घ्यावा. बाहेरचं खाऊ नये. चायनीज असो, पिझ्झा असो, काही असो, हे बाहेरचं खाऊ नये. कारण बाहेरचं खाल्ल्यामुळं तुम्ही आजारी पडता, तुमची तब्येत बिघडते, तुमचं शरीर निरोगी राहत नाही, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे तुम्हाला दवाखान्यात जावं लागतं आणि भरमसाठ पैसा खर्च करावा लागतो. म्हणून बाहेरचं खाणं टाळा. आपल्या घरची भाजी, भाकरी, चपाती, पुरणपोळी काही असो, आपल्या घरचं खा. कारण घरच्या जेवणात जेवढी मजा आहे, जेवढा आनंद आहे, जेवढी चव आहे, जेवढं सुख आहे, जेवढं समाधान आहे, तेवढं कुठल्या जेवणात नाही. म्हणून आपल्या घरचं जेवण करा, बाहेरचं करू नका. मुलांनाही तसे संस्कार द्या, मुलांनाही आपल्या घरच्या जेवणाची सवय लावा, मुलांनाही घरच्या संस्काराची सवय लावा. आजच्या मुलांना घरी जेवू वाटत नाही, त्यांना पिझ्झा, चॉकलेट या चायनीज या बाहेरचे इतर पदार्थ फार आवडतात. ते घरी जेवण करत नाही, त्यांना बाहेरच जेवू वाटतं, घरी जेवण नाही. मग तशी तुम्ही सवय लावली नाही त्या लेकरांना. लहानपणापासून त्या लेकरांना आपल्या घरच्या जेवणाची सवय लावा, आपल्या घरच्या चांगल्या जेवणाची सवय लावा. त्यांची तब्येत चांगली राहील, त्यांचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल, ते बिमार पडणार नाहीत, आजारी पडणार नाहीत. म्हणून लेकरांना लहानपणापासूनच चांगल्या संस्काराची सवय लावा, घरच्या जेवणाची सवय लावा.
चांगुलपणाची सवय लावा. तुम्ही जर त्यांना लहानपणापासून आपल्या घरच्या जेवणाची सवय लावली, घरच्या खानपानाची सवय लावली, तर ते बाहेर जेवणार नाहीत, कदापि जेवणार नाहीत आणि त्यांची तब्येत चांगली राहील, त्यांची बुद्धी वाढेल, त्यांचं ज्ञान वाढेल, त्यांची प्रगती होईल, विकास होईल, त्यांच्यात एकता राहील, प्रेम राहील, तुमच्याबद्दल आदर राहील, तुमच्याबद्दल एकता राहील. कारण तुम्ही घरी बसून एकत्रपणे जेवता तेव्हा त्याच्यात एकता असते, प्रेम असते, सुख असतो, आनंद असतो, सर्व काही असतं. म्हणून तुम्ही एकत्रपणे जेवा. लेकरांनाही, आपल्या लहान लेकरांनाही बाहेर जेवू देऊ नका. तुम्ही स्वतः जेवू नका, म्हणून लेकरं जेवत नाहीत. म्हणून तुम्ही घरचं जेवण जेवढं चांगलं असतं तेवढं बाहेर जेवू नका. घरी जेवा. घरी काय पाहिजे ते करून खा, घरी खा. कारण घरच्या जेवणाची जेवढी मजा आहे ती कुठंच नाही. आणि लेकरांनासुद्धा चांगली सवय लावा, घरच्या जेवणाची सवय लावा, बाहेरच्या जेवणाची सवय लावू नका. लहानपणापासूनच तसे संस्कार लावा. म्हणून घरचं जेवण चांगलं आहे. पण भारतीय संस्कार विसरू नका, भारतीय संस्कार विसरू नका. घरचेच भाजी भाकरी खा, घरचंच सर्व काही खा, बाहेरचं जेवू नका. हां, एखाद्या वेळेस अडचण पडली असेल, एखाद्या वेळेस मजबुरी असेल, त्यावेळेस एखाद्या बाहेर जेवावं लागतं, ती गोष्ट वेगळी, तो अपवाद. परंतु सरासरी तुम्ही घरचं जेवण करा. घरच्या जेवणात जेवढी मजा आहे तेवढी कुठंच नाही. बाहेरचं जेवून तब्येत बिघडू नका, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करू नका आणि दवाखान्यात जाण्याची वेळ येऊ देऊ नका. तुम्ही व्यवस्थित पद्धतशीर, व्यवस्थित पद्धतशीर, चांगल्या रीतीने, विचारपूर्वक, नियोजनपूर्वक जर वागले तर दवाखान्यात जाण्याची वेळ येत नाही आणि भरमसाठ पैसा खर्च खर्च करण्याची वेळ येत नाही. म्हणून स्वच्छ वागा, चांगलं वागा, सुंदर वागा आणि घरचंच जेवण करा. हे आपल्या भारतीय भारतीय संस्कृतीचे संस्कार आहेत. म्हणून भारतीय संस्कृतीला विसरू नका, भारतीय संस्कृतीचे संस्कार विसरू नका, भारतीय संस्कृतीचा विसर पाडू नका. जागा व्हा, जागा व्हा, जागृत व्हा, जागृत व्हा. हे झालं खाण्यापिण्याच्या बाबतीत. तसेच आज पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करून, विदेशांचं अनुकरण करून बोलण्यातसुद्धा माणसाने खूप बदल केलेला आहे. ज्या मातेने जन्म दिला, ज्या मातेने हे जग दाखवलं, ज्या मातेने या जगात आणलं, अशा मातेला तुम्ही मम्मी, मॉम, मम्मा असं म्हणता, हे चुकीचं आहे. आपल्या मातेला आई किंवा माय म्हणा, कारण माय या शब्दामध्ये जेवढी माया आहे, जेवढं प्रेम आहे, जेवढा जिव्हाळा आहे, जेवढी आपुलकी आहे, जेवढा आपलेपणा आहे, जेवढी जवळीकता आहे, अतूट उत्कट जेवढं प्रेम आहे, तेवढी कोणत्याच शब्दात नाही. म्हणून आपल्या मातेला माय म्हणा. माय शब्दात अपार माया आहे, ममता आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, अतूट नाता आहे, उत्कट प्रेम आहे. सुंदर हा शब्द सुंदर आहे, माय. माय म्हटल्याबरोबर आपलेपणा वाटतो, आपुलकी वाटते, आपलेपणा असतो. माय किती शब्द सुंदर आणि चांगला आहे. माय हा दोन अक्षरी शब्द आहे, पण याचा अर्थ अगाध आहे, अपरंपार आहे, अपरंपार आहे, अफाट आहे, विस्तीर्ण आहे. म्हणून माय म्हणा, कारण माय म्हटल्याबरोबर आपलेपणा वाटतो, आपुलकी वाटते, जिव्हाळा वाटतो, प्रेम वाटतो. म्हणून माय म्हणा. तसेच आई या शब्दात सुद्धा माया आहे, ममता आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे, जवळीकता आहे, आपलेपणा आहे, आपुलकी आहे. म्हणून माय किंवा आई आपल्या मातेला म्हणा, परंतु मम्मी, मॉम, मम्मा हे शब्द वापरू नका, कारण मम्मी, मॉम, मम्मा हे शब्द परके आहेत. हे शब्द आपल्याला मातेपासून दूर करतात, परकेपणा निर्माण करून देतात. या शब्दाने आपल्या मातेविषयी प्रेम राहत नाही, जिव्हाळा राहत नाही, आपुलकी राहत नाही, आपलेपणा राहत नाही, माया राहत नाही, ममता राहत नाही. म्हणून आपल्या मातेला तुम्ही माय म्हणा किंवा आई म्हणा, मम्मी, मॉम, मम्मा म्हणू नका आणि भारतीय संस्कृतीचा विसर पडू नका, भारतीय संस्कृतीचा अवमान करू नका. तर माय किंवा आई म्हणून भारतीय संस्कृतीचं नाव उज्ज्वल करा. म्हणून आपल्या मातेला माय किंवा आई म्हणा, कारण या शब्दामध्ये जेवढी माया आहे, ममता आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, जवळीकता आहे, माया आहे, ममता आहे, तेवढी कोणत्याच शब्दात नाही. हे शब्दच अलंकार आहेत, हे शब्दच कारंजे आहेत, हे शब्दच सर्वश्रेष्ठ आहेत, जगात श्रेष्ठ आहेत. म्हणून आपल्या आईला माय किंवा आई म्हणा, मम्मी, मॉम, मम्मा म्हणू नका. तसेच आपल्या वडिलांच्या बाबतीत सुद्धा आपल्या वडिलाला बाबा म्हणा, कारण बाबा या शब्दात सुद्धा अपार माया आहे, ममता आहे, जिव्हाळा आहे, जवळीकता आहे, आपुलकी आहे, आपलेपणा आहे, प्रेम आहे, उत्कट नाता आहे, अतूट नाता आहे. सर्व काही या बाबा शब्दात आहे. हा बाबा सुद्धा दोन अक्षरी शब्द आहे, परंतु याचा सुद्धा अर्थ अगाध आहे, अपरंपार आहे.
म्हणून आपल्या देवसमान वडिलांना बाबा म्हणा. बाबा म्हणल्याने आपलेपणा वाटतो, आपुलकी वाटते. म्हणून तुम्ही आपल्या वडिलांना बाबा म्हणा. डॅडी, डॅड, पप्पा नका म्हणू. कारण पप्पा, डॅडी, डॅड या शब्दात कोणती माया नाही, कोणती ममता नाही, कोणती प्रेम नाही, कोणता जिव्हाळा नाही, कोणती आपुलकी नाही, कोणता आपलेपणा नाही, उत्कट नातं नाही, काहीच नाही. हे शब्द केवळ परके आहे. हे शब्द काय आहेत? परके आहे. याच्यामुळे आपलं नातं दूर होतं, आपला बाबाविषयी प्रेम दूर होतं, जवळीकता दूर होते, आपलेपणा वाटत नाही. म्हणून आपल्या बाबाला, आपल्या वडिलांना बाबा म्हणा किंवा बापू म्हणा, बाबा म्हणा किंवा बापू म्हणा. म्हणून पप्पा, डॅड, डॅडी म्हणू नका. भारतीय संस्कृतीचा अवमान करू नका. म्हणून आपल्या मातेला आई किंवा माय म्हणा आणि आपल्या वडिलांना बाबा म्हणा आणि भारतीय संस्कृतीचं जतन करा, जपन करा. भारतीय संस्कृतीचं मूल्य वाढवा, भारतीय संस्कृतीचं महत्त्व वाढवा, महत्त्व जाणा, ओळखा. म्हणून प्रत्येक बाबतीत विचार करा. म्हणून माणसाचं राहणीमान, बोलण्याची भाषा, वागणे, खाण्यापिण्याच्या बाबतीत, सर्व बाबतीत त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे आणि भारतीय संस्कार टिकवले पाहिजे. भारतीय संस्कार त्याने टिकवले, तो भारतीय संस्कृतीपणे वागला, त्याने भारतीय संस्कृती जतन केलं, भारतीय संस्कृती जतन केलं तर त्याला कशाची कमी पडणार नाही, त्याला कोणतंही संकट येणार नाही, कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही समस्या येणार नाही. कारण आज कसेही कपडे घालून तो अनेक संकट झेलतो, अनेक संकट त्याच्यावर येतात. कशाही प्रकारचे कपडे घालून, कशाही प्रकारचं जीवन करून, या कशाही प्रकारचं वर्तन करून, या कोणत्याही बोलण्यातसुद्धा कोणत्याही शब्द वापरून तो अनेक संकटांना आमंत्रण देत आहे, अनेक समस्यांना आमंत्रण देत आहे, अनेक अडचणींना आमंत्रण देत आहे आणि त्याचं जीवन पूर्णपणे तो नरक बनवत आहे. म्हणून त्याने विचार करावा, चांगला विचार करावा, भारतीय संस्कृतीची विचारधारा जोपासावी, भारतीय संस्कृतीचे संस्कार विसरू नये आणि भारतीय संस्कृतीच्या विचारधाराप्रमाणे त्याने वागावे आणि आपल्यावर कोणतेही संकट येऊ देऊ नये.
येऊ देऊ नये. आणि म्हणूनच त्याने राहणीमान बदलावं, आपली बोलण्याची भाषा बदलावी, तसेच त्याने खाण्यापिण्याच्या बाबतीतसुद्धा काळजी घ्यावी, सतर्क राहावे. त्याने जर व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे वागले, चांगले वागले, चांगलं बोलला, चांगले राहिले, सुंदर वागले तर त्यास कोणती अडचण येणार नाही. म्हणून सुंदर राहा, चांगलं राहा, टापटीप राहा, व्यवस्थित राहा, पद्धतशीर राहा, चांगलं खा, चांगलं खा पिया, चांगले व्यवस्थित कपडे घाला, चांगले शब्द बोला, चांगलं राहा, टापटीप राहा, व्यवस्थित राहा, सुंदर राहा, छान राहा आणि या भारतीय संस्कृतीचं जपन करा, जतन करा, तर तुमच्यावर कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही समस्या येणार नाही, कोणतेही संकट येणार नाही. तुम्ही आनंदी राहसाल, सुखी राहसाल, सुंदर राहसाल. आपला भारत देश हा अनेक गोष्टींनी भरगच्च आहे. आपल्या भारतामध्ये अनेक धर्म आहेत, आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारची कला आहे, भारतामध्ये अनेक अनेक गोष्टी आहेत, भारतामध्ये अनेक प्रकारच्या लेण्या आहेत. भारता एवढं कोणत्या देशात नाही, कारण भारत हा एक खजिन्याचा देश आहे, कलाकृतींचा देश आहे, भारत एक संतांचा देश आहे, भारत एक वीर महान स्त्री पुरुषांचा देश आहे, भारत एक सुंदर आकर्षक कलाकृतींचा देश आहे. भारतात सर्व काही आहे. म्हणून या भारताचा तुम्ही या भारतातील विविध बाबींचा, विविध गोष्टींचा उपयोग घ्या, भारतातील चांगल्या संस्कारांचा उपयोग घ्या आणि चांगले वागा, चांगले बोला. म्हणून आजपासून निश्चय करा, ईश्वरांची शपथ घेऊन आजपासून निश्चय करा की मी भारतीय संस्कार विसरणार नाही, भारतीय संस्कृतीचा विसर पडू देणार नाही. कोणत्याही बाबतीत असो मग मी चांगलं वागेल, चांगलं बोलेल, ईश्वराचं नामस्मरण करील, आपल्या लेकरा बाळांनाही चांगलं वागवल, त्यांनाही चांगले संस्कार देईल आणि मी सुद्धा चांगले संस्कार घेईल आणि आपल्या लेकरा बाळांनाही चांगले संस्कार देईल आणि त्यांचंही जीवन सुंदर, रंगमय, चांगलं बनवेल, असा तुम्ही निश्चय करा, असा तुम्ही प्रण घ्या, तर तुमचं जीवन सुंदर होईल, सुखरूप होईल, चांगलं होईल, सुंदर होईल. म्हणून आनंदी राहा, मजेत राहा, प्रसन्न राहा, सुखात राहा. ईश्वर तुम्हाला सर्व सुख देवो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो, तुम्हाला जे पाहिजे ते मिळो.
तुम्ही यशाच्या सर्वोच्च शिखरावर जाऊन पोहोचो आणि तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण हो आणि तुमचं जीवन एकदम सुंदर, रंगमय, सुखकर, आनंदी बनो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.